सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
गुजरातमधील अहमदाबाद येथे एअर इंडियाच्या विमान अपघाताचं वृत्त समोर आलेलं आहे. आज गुरुवारी दुपारी गुजरातमधील अहमदाबाद येथे एअर इंडियाचे प्रवासी विमान कोसळल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. अहमदाबादमधील मेघानी नगर भागात आगीच्या मोठ्या ज्वाला दिसून येत आहेत, तर धुराचे लोट सर्वत्र पसरले आहे. अहमदाबाद विमानतळावरून विमानानं उड्डाण केल्यानंतर लागलीच हा विमान अपघात झाल्याचं प्राथमिक माहिती समोर आलेली आहे. मिळालेल्या माहितीनुसार हे विमान अहमदाबादहून लंडनला जात होते आणि अहमदाबाद विमानतळावरून उड्डाण केल्यानंतर अवघ्या पाच मिनिटातच मेघानी नगरजवळ विमान कोसळले आहे. विमानतळापासून मेघानी नगरचे अंतर सुमारे पंधरा किलोमीटर आहे. घटनेनंतर लगेचच अग्निशमन दलाच्या सात गाड्या घटनास्थळी पोहोचल्या असून आग विझवण्यास सुरुवात करण्यात आलेली आहे. दरम्यान या विमानात दोनशे बेचाळीस प्रवासी होते. या सर्वांचा मृत्यू झाला असल्याची प्राथमिक भीती व्यक्त केली जात आहे. सरदार वल्लभभाई पटेल आंतरराष्ट्रीय विमानतळावर हा दुर्दैवी अपघात झालेला आहे. विमानतळाच्या सीमेजवळ हे विमान कोसळल्याची माहिती समोर आलेली आहे. समोर आलेल्या सुरुवातीच्या फोटोंमध्ये विमानाचे तुकडे तुकडे झाल्याचं दिसून येत आहे. मदत आणि बचाव कार्य तातडीनं सुरू करण्यात आलेलं आहे. Bureau report, Nashik news, Ahmedabad.